मी तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहा शिव्या दिन पण बटन त्या लागणार <laughs> आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी सीपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून येऊन सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र दे चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीसशे विकत त्रेचाळीसशे सोयाबीन अरे ह्याच्यात माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणतात त्याला उतरावा आणि जगमानाव त्याला तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा त्या पंजाबहून दहा गाई आणल्या मी जरशे तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंटल ला किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव, भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे नीट आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख लोकांपुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय हा मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला अन्न खातीत खात्यात की वाटाल मला कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागले त्या केजरीवालच्या माग कुठं सापडाल नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा बेजार आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कोटी वाल्याला मंत्रीपद वारे देश ह्याच्या पैज लोक मेले का देशापाठी आणि ती देव देव म्हण अरे कुठं स्वतःची माई बाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना तिथे जाऊन देव देव मी तर आता असं ठरवला भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहाशे <laughs> व्यादी पण बटन त्या लागणार आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी सीपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून येऊ सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र्यानं ना, चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे चौदाशे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव न कमी बेचाळीसशे विकतय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणतात त्याला आणून उतरावा आत्महत्याच करा लागते तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा त्या पंजाबहून दहा गायी आणल्या मी जर तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किटलला किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे तिथं आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय हा मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ चाव्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला अन्न खातीत खात्यात की वाटाल मला कारण अन्न खाणार तर एवढा लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै ज्या केजरीवालच्या माग कुठं सापडलं नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कोटीवाल्याला मंत्रीपद हे ज्या पैकी लोक मेले का देशापाठी आणि ती देव देव म्हणून सोका स्वतःची माई बाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना तिथे जाऊन देव देव, देव, देव